हे असंच झालं. मी तिथे असती, मी आज अंजनगावला असती ना, तर रिझल्ट काँग्रेसच्या बाजूने असता.
असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, मी असं नाही म्हणणार की त्यांचं पानिपत झालं, पण आमचंही नाही झालं, ही फॅक्ट आहे. त्यांच्याकडे दम, दाटी, शासन, प्रशासन आणि पैसा या सगळ्या गोष्टी आहेत. त्यांनी काय हिशोबानं दमदाटी करून निवडणुका डिक्लेअर करून घेतलेल्या आहे हे सगळ्यांनी बघितलं आहे. पण जेवढा तो आव आणतात, जेवढं ते मीडियामध्ये दाखवलं जातं, तेवढी वास्तविकता या ठिकाणी नाही आहे, ही फॅक्ट आहे. आज अमरावतीमध्ये तर तुम्ही बघितलं तर 6 भाजपचे आलेले आहेत, पण काही ठिकाणी नगर परिषदमध्ये त्यांचे लोक नाही आलेत निवडून आणि भरपूर साऱ्या ठिकाणी म्हणजे 6 त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे, जर ते शासनामध्ये नाही राहिले तर ते अजून त्या ठिकाणी कमी होतील, ही फॅक्ट आहे. आणि इतकी बदमाशी त्यांनी प्रत्येक गोष्टीत केली. चिखलदऱ्याला किती अरेरावी केली, केली ना, केली त्यांनी अरेरावी, आणला त्यांनी त्यांचा मामेभाऊ त्या ठिकाणी बसवला, आमच्या लोकांवर दडपण टाकलं. आजही त्यांचं असं सुरू आहे की आम्ही ते सगळेच्या सगळे घेऊन आम्ही भाजपमध्ये आम्ही घेऊन येणार. अरे निवडून आलेत, जिथनं निवडून आले तिथनं राहू द्या, तुमचं शासन आहे, तुमच्या धमक असेल तर तुम्ही मदत करा ना. चिखलदरा डेव्हलपमेंट करायसाठी तुमच्यात जर धमक असेल ना तर तुम्ही मदत करा, पण नाही, त्यांना आघात करायचा आहे. अंजनगावमध्ये पण त्यांनी भानगडी केलेल्या आहेत. तिथं तुम्ही बघा, यांची फक्त अरेरावीच्या हिशोबानं सुरू आहे, नाहीतर लोक भाजपच्या विरोधात आहेत.
धनशक्ती विरुद्ध जनादेश म्हणून.
सगळीकडे धनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे, सगळीकडे तसंच आहे. हा, पण दर्यापूरमध्ये दिली, अंजनगावमध्ये साहेब, अंजनगावमध्ये तुमचा अधिकारी बदमाशी केली त्यांनी, ते व्हिडिओमध्ये लोक रिकाउंटिंग मागून राहिले आणि हा उठून चहा प्यायला निघून गेला. असं नाही चालत ना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये. पण हे असंच झालं. मी तिथे असती, मी आज अंजनगावला असती ना, तर रिझल्ट काँग्रेसच्या बाजूने असता. एकदम चुकीचं झालं साहेब. We genuine request to you, ते व्हिडिओ चेक करा आणि तिथे रिकाउंटिंग द्या. Okay, okay, it's a request to you, it's a request to you, I understand जी. नाही, पण डिक्लेअर त्यांनी बदमाशी केली, त्यांनी मुद्दामून डिक्लेअर केलं. त्याला रिकाउंटिंग मागितलं मागितलं, त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की द्या पत्र द्या म्हणून. त्यांनी व्हिडिओमध्ये ते दिसतायत की ते रिकाउंटिंग मागून राहिले.
मग आता होऊ देत, मग नाही करायचं ते काय, आता न्यायालयीन होऊन जाईल. पण तिथे आता what ever, आता काय करताय. ठीक आहे, ओके, ठीक आहे, ओके, येस.